नाशिक जिल्ह्यातील निसर्ग सौंदर्याच्या सानिध्यातील नांदूर मधमेश्वर येथील अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेला ऐतिहासिक वाडा पाडला तरीही कोणतीही हिंदुत्ववादी संघटनांनी आवाज न उठवता मूकसंमती दिल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप झाला असून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. दरम्यान अखंड भारतभर शेकडो मंदिरांचा जीर्णोद्धार करून धर्मरक्षणाचं पवित्र कार्य करणाऱ्या मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांनी बांधलेला वाडा जेसीबी लावून जमीनदोस्त केला. घटना घडून आता दोन दिवस उलटून गेले तरी एकही हिंदुत्ववादी निषेधार्ह प्रतिक्रिया देत नाही. कायम उफाळून येणारे हिंदुत्व पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी बांधलेला वाडा पाडला तरी कुठे लपून बसले? बिळातून विशिष्ट वेळीच बाहेर काढता काय? अरे एक वीट जरी हलवली असती तर अखंड मीडिया दणाणून सोडता, चौका चौकात आंदोलन उभारता, आता कुठे गेलात? मातोश्रींनी धर्मरक्षणासाठी इतके कार्य केले तरीही तुमच्या भावना इतक्या मृतवत अशा काय झाल्या? तुमच्या मीडियातून का एकानेही प्रतिक्रिया दिली नाही? सकल हिंदू समाजास आमचं आवाहन, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती साजरी होत असताना ही नांदूर मधमेश्वरमधील केलेल्या कृतीस तीव्र विरोध करून पुढील बाबींचा पाठपुरावा करावा. सदर वाडा पाडण्यामागे जबाबदार असणाऱ्या ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी. ऐतिहासिक पुरावे व समाजाच्या भावना लक्षात घेता वाड्याचं जतन करून पूर्ववत स्वरूपात पुनर्बांधणी करण्यात यावी. नांदूर मधमेश्वर होळकरवाडा यास राज्य संरक्षित वारसा स्थळ म्हणून घोषित करावे. आपण या गंभीर प्रकरणाची दखल घ्यावी व तात्काळ योग्य ती कारवाई करावी. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप.
हिंदू धर्मरक्षक पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर हे वर्ष भारत सरकारने त्रिशताब्दी वर्ष म्हणून जाहीर केले आहे किंवा राज्य सरकारही त्रिशताब्दी वर्ष म्हणून भारतभर जन्मोत्सवाचा जन्मोत्सव घेत आहे. परंतु नाशिकमध्ये नांदूर मधमेश्वर जे मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी दक्षिण काशी म्हणून त्याचा उल्लेख आहे आणि या ठिकाणी मातोश्रींचे राम मंदिर, कृष्ण मंदिर, विठ्ठल मंदिर हे मंदिरं मातोश्रींनी बांधून ठेवले आणि त्या मंदिरांमध्ये तो अधिकार हा गावाला दिलेला आहे. खाजगी अहिल्यादेवी होळकर ट्रस्टनी तो अधिकार गावासाठी दिलेला आहे. परंतु काही व्यक्तींनी व्यक्तींनी म्हणल्यापेक्षा या मंदिरात ज्या पूजेसाठी ज्या पुजाऱ्यांना पूजेसाठी ठेवलं तर त्या पुजाऱ्यांना त्या पुजाऱ्यांनीच आपला हा घाट घालून हे नावावरती करण्याचा प्रयत्न केला आणि हे मंदिर हे भिंती आज हा वाडा पाडण्यात आला. मागील काही दिवसापासून किंवा मागील काही वर्षापासून यासाठी लढाई चालू आहे, परंतु गावामध्ये कोणी नसताना या लोकांनी हे होळकरवाडा पाड पाडला. परंतु भारत सरकार, राज्य सरकार मातोश्रींचा इतका उदो करतं आणि हा होळकरवाडा त्रिशताब्दी त्रिशताब्दीच्या दोन दिवस पुढे असताना पाडला जातो. मग अ, मा- अ, आम्हाला विचारणा करायची आहे की नेमकी अ, मातोश्रींचा इतिहास गाजवता आहे की इतिहास अ, दाबता आहे, हा विचार राज्य सरकारला किंवा अ, भारत सरकारला करायचा आहे. पुढील काही दिवसामध्ये, पुढील दोन तीन दिवसामध्ये अ, गिरीश महाजन साहेब, अ, पालकमंत्री, अ, बाकीचे राम शिंदे साहेब नाशिक दौऱ्यावरती येत आहेत. अ, यशवंतराजे होळकर, अ, युवराज नाशिक दौऱ्यावरती येत आहेत. आम्ही त्यांना विनंती करतो की या होळकरवाड्यामध्ये येऊन आपला अ, हा होळकरवाडा जतन करण्यासाठी, जपवण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र यावं आणि हा होळकरवाडा ज्यांनी कोणी अ, घाट घातला त्यांच्यापासून या गाव गावासाठी अ, परत बहाल करावा, गावाच्या गावाचा अधिकार असावा, एवढेच आम्ही सांगतो. धन्यवाद.